अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. पंधरा एप्रिल दोन हजार सव्वीस या दिवशी आपल्या स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे. स्वामी महाराजांच्या पुण्यतिथी निमित्त आपल्याला अत्यंत प्रभावी सुंदर अशी सेवा करायची आहे. तर ती सेवा आहे लिखित नामजप. लिखित नामजप ही इतकी पॉवरफुल सेवा आहे, इतकी सुंदर सेवा आहे. ही सेवा करणार असाल तर तुम्हाला भरपूर असे फायदे होतील. त्याचबरोबर बघा, स्वामींचा कृपाआशीर्वाद सुद्धा तुम्हाला भरभरून मिळेल. तर ही सेवा कशी करायची आहे, कोणती वही यासाठी वापरायची आहे, कोणता पेन आपल्याला वापरायचा आहे, याबद्दलची sampurn mahiti आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. असं म्हटलं जातं की श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आपला जर बारा लाख जप आपण केला तर आपल्या आयुष्यात कधीच कोणत्या अडचणी येत नाही. महाराजांचा कृपाआशीर्वाद हा आपल्यावर कायम राहत असतो. मला शक्य आहे बारा लाख जप स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीपर्यंत तुम्ही करू शकत असाल लिखित नामजप, तर अतिउत्तम. तुम्ही ही सेवा नक्की करा. ह्या सेवेसारखी प्रभावी दुसरी कोणतीच सेवा नाही. नामजप ही इतकी प्रभावी सेवा आहे. आपण जेव्हा बघा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असं आपण नामस्मरण करत असतो, तर आपण डायरेक्ट आपण आपल्या स्वामी समर्थांना बोलावत असतो. त्यामुळे अर्थातच त्यांचं लक्ष हे आपल्याकडे ये जाणारच आणि महाराज आपल्याला आशीर्वाद देणारच. बघा, तुम्हाला कोणीतरी तुम्हाला तुमच्या नावाने हाक मारत असेल तर तुम्ही लगेच त्या व्यक्तीकडे बघतात. तसंच नामस्मरणामध्ये इतकी ताकद आहे. ही साधी वाटणारी सेवा आहे पण सगळ्यात प्रभावी अशी ही सेवा आहे. आपण हेच नामस्मरण लिखित स्वरूपामध्ये करत असू तर त्याच्यापेक्षा अत्यंत प्रभावी सेवा ही होऊन जाते. तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त सुद्धा करू शकता किंवा संकल्प न करता सुद्धा करू शकतात. म्हणजे संकल्प करताना मी महाराजांना तुमची जी अडचण आहे ती सांगू शकतात आणि त्याबद्दल मी महाराज तुमचा बारा लक्ष नामजप करणार आहे लिखित स्वरूपामध्ये, हे तुम्ही म्हणू शकतात. किंवा बघा, तुम्ही असं सुद्धा म्हणू शकतात की मी यथाशक्ती मला जेवढं जमेल महाराजांच्या पुण्यतिथीपर्यंत तेवढी नामजपाची सेवा करणार आहे. महाराज माझ्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे पार पाडून घ्या, अशी महाराजांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. तुम्ही ह्या सेवेला कधीही स्टार्ट करू शकता. अगदी बघा, कोणत्याही दिवशी स्टार्ट करू शकता.
तुम्हाला जेव्हा केव्हा हा व्हिडिओ भेटेल त्या दिवसापासून सुद्धा तुम्ही हे सेवा स्टार्ट करू शकता. बारा लक्षच आपला नामजप व्हायला पाहिजे असं काही नाही. तुम्हाला जमेल तेवढा नामजप करा. अकरा हजार करा, एकवीस हजार करा, एक लाख करा, पाच लाख करा, म्हणजे किंवा बघा यथाशक्ती आपण म्हणलंय ना, तर आपण मोजायचं नाही की आपण नामजप किती केला. आपल्याला जेवढं जमेल, जेव्हा वेळ भेटेल तेव्हा आपण हे लिखित नामजप करायचं. लिखित नामजप करण्यासाठी आपल्याला कोणती वही वापरायची आहे? बघा, तुम्ही स्वामींच्या केंद्रामध्ये गेला तर तिथे सुद्धा लिखित नामजपाच्या वह्या तिथे उपलब्ध आहेत, तुम्ही ती वही वापरू शकतात. किंवा तुम्ही अक्कलकोटला गेलात तर तुम्हाला अक्कलकोटमध्ये सुद्धा लिखित नामजपाची ही अशी वही भेटते, तर ती सुद्धा तुम्ही वापरू शकतात. किंवा बघा, तुम्ही साधी जनरल स्टोअर्समधून तुम्ही साधी नोटबुक सुद्धा घेऊ शकतात आणि त्याच्यामध्ये तुम्ही लिखित नामजपाची सेवा करू शकतात. म्हणजे हीच वही पाहिजे तीच वही पाहिजे असं काही सुद्धा बंधन नाही. महत्त्व कशाला आहे तर महाराजांचं लिखित नामजप करण्याला महत्त्व आहे. तर तुम्ही कोणती वही वापरताय याला काही सुद्धा महत्त्व नाही. आपल्याकडून ती सेवा झाली पाहिजे. अक्कलकोटवरून मला नामस्मरणाची वही भेटली नाही म्हणून मी सेवा करणार नाही, किंवा केंद्रामधली मला नो वही भेटली नाही म्हणून मी सेवा करणार नाही, असं करू नका. तर जी तुम्हाला वही भेटेल ती वही तुम्ही त्या वहीमध्ये आपल्याला नामस्मरण करायचं आहे. शक्यतो बघा तुम्ही यासाठी नवीन वही घ्या, किंवा बघा तुमच्याकडे एखादी नवीन वही असेल त्याचे चार पाच पेज भरलेले असतील तर ते जे चार पाच पेजेस आहेत तर ते फाडून टाका आणि त्यानंतर तुम्ही लिखित नामजपाची सेवेला स्टार्ट करा. बघा आता ही लिखित नामजपाची सेवा कशी करायची आहे. ही वही अक्कलकोटवरून घेतली आहे लिखित नामजपाची, तर खूप छान अशी वही आहे. म्हणजे याच्यामध्ये ऑलरेडी कॉलम्स दिलेले आहेत आणि एका पेजवरती आपल्याला एकशे आठ वेळेस आपलं लिखित नामजप होतो. बघा त्यांनी असे चार कॉलम बनवलेले आहेत आणि एक पेज भरलं की आपलं एकशे आठ वेळेस आपला नामजप होतो. तर ही वही अकरा हजार नामजप पुस्तिका आहे. लिखित नामजप करण्यासाठी आपल्याला कोणत्या रंगाचा पेन वापरायचा आहे तर तू म्हणजे काळ्या रंगाचा पेन सोडून तुम्ही कोणत्याही रंगाचा पेन वापरू शकता. लाल वापरा, निळा वापरा, हिरवा वापरा. नामजप करताना आपलं मन हे एकाग्र ठेवा. लिखित नामजप करायला स्टार्ट करतो तर आपले थोडेसे हात दुखायला सुद्धा दुखतात सुद्धा, कारण आपल्याला लिहिण्याची तेवढी सवय नसते, त्यामुळे आपले एखाद्या वेळेस हात सुद्धा दुखू शकतात. तर तुम्ही पहिल्या दिवशी एखादा कॉलम करा, दुसऱ्या दिवशी दोन कॉलम करा, तिसऱ्या दिवशी तीन करा. तुम्ही हळूहळू तुम्ही लिखित नामजपाची सेवा वाढवू शकतात. म्हणजे असं काही कंपल्सरी नाही की तुम्ही रोज एकच पेज केलं पाहिजे किंवा एवढाच नामजप केला पाहिजे, असं काही नाही. किंवा तुम्हाला दिवसभरामध्ये बघा जेव्हा कधी वेळ भेटेल तेव्हा तुम्ही ही लिखित नामजपाची सेवा करू शकतात. लिखित नामजपाची सेवा करतात तेव्हा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत असतात, त्याचबरोबर बरोबर तुम्ही लिहित असतात तर आपली जे पूर्ण इंद्रिय असतात तर इंद्रिय आपले काम करत असतात. आपला आपला हात, आपलं मेंदू, आपलं मन सगळं एकवटलेलं असतं. त्यामुळे ही खूप पॉवरफुल सेवा आहे. आणि तुम्ही श्री स्वामी समर्थ लिहिताय तर तुम्ही एक श्री स्वामी समर्थ लिहिताय तर तुमच्या चार पाच वेळेस श्री स्वामी समर्थ श्री स्वामी श्री स्वामी समर्थ असं म्हणून सुद्धा होतं. ही लिखित नामजपाची जी सेवा आहे ही सेवा केल्यानंतर आपल्याला काय फायदे होतात, कारण याचे खूप सारे फायदे आहेत. आपण लिखित नामजपाची सेवा करत असतो त्यावेळेस आपल्या आपलं कॉन्सन्ट्रेशन वाढत असतं, आपली एकाग्रता वाढत असते, त्या डिसिजन जी पॉवर असते आपली डिसिजन पॉवर ती खूप वाढते. कोणतेही निर्णय हे खूप लवकर घेतो. त्याचबरोबर आपली कार्यक्षमता सुद्धा वाढते आणि त्याचबरोबर आपली जी सेवा आहे ती तर आपली होतच आहे आणि सेवेतून जो काही आनंद आपल्याला भेटत असतो, जी काही प्रसन्नता भेटत असते, मनातून जे काही आपल्याला महाराजांबद्दल फील होत असतं ते तर वेगळीच गोष्ट आहे, ती आध्यात्मिक गोष्ट आहे. महाराजांचं नामस्मरण करत असतो तर आपल्याला महाराजांच्या नावाची गोडी लागत असते आणि महाराजांच्या नावाची गोडी आपल्याला लागली तर महाराजांना आपली गोडी लागत असते. एक तर तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही लिखित नामजप करू शकतात किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही लिखित नामजप करू शकतात. अशी वही तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कॉलम बनवून सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने कॉलम बनवा वहीवरती आणि तुम्ही लिखित नामजपाच्या सेवेला सुरुवात करा. शक्यतो बघा आपल्याला थोडे नियम सुद्धा पाळायचे आहेत. मासिक पाळी असेल तर या मासिक पाळीमध्ये मी तरी सांगेन की तुम्ही लिखित नामजपाची सेवा करू नका. त्याचबरोबर तुम्ही ज्या दिवशी मांसाहार करणार आहात किंवा मांसाहार केला आहात अशा दिवशी सुद्धा आपल्याला या पवित्र ग्रंथाला, हा पवित्र लिखित नामजपाची जी आपली वही आहे तर याला स्पर्श करू नका, कारण महाराजांचं आपण नाव याच्यामध्ये लिहिलेलं आहे त्यामुळे ती तितकीच पवित्र झालेली आहे. हा एक प्रकारचा ग्रंथ आपला आपण बनवत आहोत. आपण आंघोळ न करता सुद्धा ही लिखित नामजपाची सेवा करू नका, या सुद्धा हीच पावित्र्य राखलं गेलं पाहिजे. बघा, घरातील सगळेजण तुम्ही एका एकाच वहीमध्ये लिखित नामजपाची सेवा करू शकतात. समजा तुम्ही एखादं कॉलम लिहिलात, तुमच्या मिस्टरांनी एखादं कॉलम लिहिलं, तुमच्या मुलाने एखादी कॉलम लिहिलं तरी चालेल. तुमच्या घरातील सगळ्यांनी मिळून जेवढं महाराजांची सेवा करता येईल तेवढी आपल्याला करायची आहे. जेव्हा केव्हा ही वही वही आपली कंप्लीट होईल तर या वहीचं काय करायचं आहे तर बघा, तर एक तर तुम्ही अक्कलकोटला गेलात किंवा दिंडोरीला गेलात किंवा तुमच्या महाराजांच्या तुम्ही केंद्रामध्ये गेलात किंवा एखादं बघा दत्त मंदिर आहे अशा ठिकाणी तुम्ही गेलात तर तिथे तुम्ही ही लिखित नामजपाची वही तिथे देऊ शकतात. किंवा बघा तुम्ही आपल्या घरामध्ये सुद्धा ही लिखित नामजपाची वही ठेवू शकतात.
हा इतका पवित्र ग्रंथ बनला आहे महाराजांनी. या वहीमध्ये इतकी ऊर्जा साठलेली आहे, इतकी सकारात्मकता या वहीमध्ये आहे, खूप ऊर्जा एकवटलेली आहे या ग्रंथामध्ये. त्यामुळे तुम्ही तुमच्या बघा देवघराचं ड्रॉवर असतं तिथे तुम्ही ही वही ठेवू शकतात किंवा बघा तुम्ही असं सुद्धा करू शकता, जर तुमच्या घराचं बांधकाम होत असेल तर त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण देवघर बनवणार आहोत त्या ठिकाणी एखादी समजा फरशी आपण टाकणार आहोत तर फरशीच्या खाली आपल्या हा पवित्र ग्रंथ आपल्याला ठेवता येतो, त्या ठेवता येतं, असं सुद्धा तुम्ही करू शकता. महाराजांच्या पुण्यतिथीपर्यंत सर्वजण मिळून महाराजांची जास्तीत जास्त लिखित नामजपाची सेवा करूया. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत म्हणत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.